लाडकी बहीण योजनेचा अकरावा हप्ता अखेर सुरू झाला. दहा जिल्ह्यांमध्ये वाटपाचे आदेश सकाळीच देण्यात आलेले आहेत, पण हा हप्ता आपोआप जमा होणार नाही. लाडक्या बहिणींसाठी चार नवे नियम लागू झालेले आहेत. आता बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार नाही. जे खातं तुम्ही योजनेला जोडलं होतं त्या बँक खात्यात पैसे जमा होणार नाही. लाडक्या बहिणींसाठी अर्जंट सूचना, आता फक्त मोबाईलच्या मेसेजची वाट बघत बसू नका. तुम्हाला वाटेल पैसे आपोआप येतील, पण आता तसं होणार नाही. तुम्हाला एक काम अर्जंट तातडीने बँकेमध्ये करून जायचं आहे. जर ज्या बहिणी हे काम लवकरात लवकर पूर्ण करतील त्यांनाच पैसे लगेच जमा होणार आहेत. पण ज्या बहिणी लवकरात लवकर हे काम करणार नाही, चार नियमात बसणार नाही, त्यांना पैसे लगेच मिळणार नाही. पैसे यायला उशीर होईल, कदाचित त्यांची योजनाही बंद होणार. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणींना प्रश्न पडला असेल की काही बहिणींना पैसे जमा होत आहेत, बऱ्याचशा बहिणींना पैसे जमा होत आहेत, बऱ्याचशा बहिणीला अकराव्या हप्त्याचे पैसे जमा होत आहेत, पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की मला का जमा झाले नाही. तर त्याचं एकच कारण आहे की बँकेनं आणि शासनाने मिळून चार नवीन नियम लागू केलेत. आता ज्या बहिणी या चार नियमात बसल्या त्यांचंच नाव अकराव्या हप्त्याच्या यादीत येणार आहे आणि त्यांनाच पैसे जमा होणार आहे. अत्यंत महत्त्वाचे नियम आहेत. हे नियम आजपासूनच कठोरपणे लागू झालेले आहेत. दोन दिवसाचा अवधी बहिणीला दिलेले आहेत, फक्त दोन दिवसाचा वेळ. आता तुम्ही हातातली सगळी कामं सोडून हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा, कारण की प्रश्न बँक खात्याचा आहे. आता बँक खात्यात डायरेक्ट मेसेज येणार आहे. तुम्ही वाट पाहत बसाल, मग तुमचं कोणत्याही बँकेचं खातं असू द्या, minus State Bank of India, Bank of Maharashtra, Bank of India, Central Bank, Union Bank, तुमचं कोणत्याही म्हणजे पोस्टाचंही खातं असू द्या, वजा तुम्हाला हे चार नियम काळजीपूर्वक समजून घ्यावे लागतील आणि तातडीने कारवाई करावी लागेल. चार नियम ज्या बहिणी पूर्ण करतील, सांगितलेली प्रक्रिया पूर्ण करतील, त्यांनाच अकराव्या हप्त्याचा मेसेज येणार आहे. ज्या बहिणी चार नियमांचं पालन करणार नाही आणि जे काम अर्जंट करणार नाही त्यांना पैसे मिळण्यास खूप अडचणी येऊ शकतात, त्यांचे पैसे थांबवले जाऊ शकतात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत एक सेकंदही पुढे न ढकलता काळजीपूर्वक बघा. बहिणींसाठी लागू झाले चार नियम. ज्या बहिणी चार नियम पाळतील त्यांचं अकराव्या हप्त्याच्या यादीत नाव येणार आणि त्यांना पैसे येणार. चार नियमामधला सगळ्यात पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा नियम जो आहे तो तुमच्या आधार कार्डला बँक खात्याशी पुन्हा एकदा लिंक करणं. आता तुम्ही म्हणाल की आम्ही आधार लिंकिंग आधीच केलेलं आहे, पण पहा, जे तुमचा आधार लिंकिंग आहे ते सध्याच्या परिस्थितीत ॲक्टिव्ह लिंक आहे का की नाही हे काटेकोरपणे तपासावं लागणार आहे. बँकाकडून हा मेसेज आलेला आहे की तुमचा आधार लिंकिंग अगदी व्यवस्थित लिंक आहे का चेक करून घ्या, ते ॲक्टिव्ह आहे की नाही चेक करून घ्या. तुमच्यापैकी अनेक जणी म्हणतील की आम्ही अर्ज भरताना आधार कार्ड दिलं होतं, आमचं आधार कार्ड जे खात्याला लिंक होतं, आम्हाला आधीचे हप्ते सगळे आलेले आहेत. तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, पण अनेक वेळा असं होतं की काही तांत्रिक अडचणीमुळे, बँकांच्या अंतर्गत सिस्टीम अपडेटमुळे किंवा इतर कारणामुळे तुमचा आधार लिंकिंग आपोआप निघून जातं, ते इनॅक्टिव्ह होतं, डी लिंक होतं. त्यामुळे तुमचा आधार लिंक जे आहे ते नक्की आहे की नाही लगेच पाहून घ्या. म्हणजे आजच्या तारखेलाच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. जर तुमचा आधार लिंक ॲक्टिव्ह नसेल, इनॅक्टिव्ह असेल, डी लिंक झालेला असेल तर मग तुमचा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याकरता तुम्ही you I D आयच्या वेबसाईटला जाऊन तुमचं आधार लिंकिंग आहे की चेक करा किंवा तुमच्या दोन मिनिट बँकेमध्ये जाऊन चेक करून घ्या. आता यासाठी दोन पद्धती आहेत. आता हे पाहण्यासाठी तुम्ही काय करायचं, तुमचा आधार कार्ड घेऊन तुमच्या बँक खात्यात जायचं आहे आणि तिथे विचारण करायचे आहेत, किंवा तुम्ही सेवा केंद्रातही चेक करू शकता, किंवा तुमच्या तुम्हाला जर मोबाईलवरनं चेक करता येत असेल किंवा तुमच्याकडे कोणी उपलब्ध असेल की ज्याला मोबाईलवरनं चेक करता येत, त्याला घेऊन बसा आणि त्याला सांगा की U I D A I या अधिक या वेबसाईटवर जायचं आहे. तिथे जाऊन N P C I mapping check करू शकता तुम्ही. तिथे पहा आधार बँक अकाउंट लिंकिंग स्टेटसवर जाऊन चेक करा आणि तुमचं खातं जे आहे लिंकिंग आहे की नाही चेक करा. यावर तुम्हाला डिटेल माहिती लागत असेल, डिटेल आपण व्हिडिओ बनवू, पण शंका येत असेल तर कमेंट करा. दुसरा नियम आता पहा. दुसरा नियम जो आहे तो देखील महत्त्वाचा आहे, ज्यासाठी फक्त तुम्हाला घरच्या घरी एक गोष्ट चेक करायची. तो नियम आहे पहा, तुमच्या आधार कार्डवरचं नाव आणि तुमच्या बँक खात्यावरचं नाव एक्झॅक्टली सारखं आहे का? आता पहा, तुमच्या आधार कार्डवरती तुमचं जे संपूर्ण नाव आहे, म्हणजे स्वतःचं नाव, वडिलांचं किंवा पतीचं नाव, आडनाव अशा प्रकारचं नाव आहे, आणि तसंच तुमच्या पासबुकवर छापलेलं जे नाव आहे ते सारखंच आहे का चेक करा. आणि तिसरी गोष्ट, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना जे सरकारकडे तुम्ही नाव कळवलेलं आहे, तर या तीनही नाव तंतोतंत जुळणं आवश्यक आहे. नावाच्या स्पेलिंगमध्ये एक अक्षराचा किंवा मराठीत नाव असेल तर काना मात्रा वेलांटीचा सुद्धा फरक आता जमणार नाहीयेत. आता पहा, बऱ्याचशा बहिणींचं काय होतं की नावामध्ये नॉर्मल स्पेलिंग मिस्टेक असते, एखादा ए जास्त झालेला असतो, एखादा मारा काना जास्त झालेला असतो, तर अजिबात हे चालणार नाही. किंवा बऱ्याचशा बहिणींचं काय होतं की नाव आणि आडनाव सारखं असतं, पण वडिलांच्या नावात काही ठिकाणी राव लावलेलं असतं, तर असाही प्रॉब्लेम असतो, किंवा पतीच्या नावामध्ये राव लावलेलं असतं. तर हे एकदा क्लिअर कट चेक करून घ्या, कारण की आता आत्ताच्या बहिणी ज्या आहेत तर त्या अपात्र आहे असं समजलं जाणार आहे, कारण की आधार कार्ड आणि बँक खातं फार महत्त्वाची गोष्ट आहे. आता तुमचा असा प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा. तिसरा नियम आहे बघा, तिसरा नियम जो आहे तर त्यामुळे तुम्हाला मेसेज यायला प्रॉब्लेम येऊ शकतो, तुमचा मोबाईल नंबर लिंकिंग आणि मिस कॉल बँकिंगचा वापर. आता पहा, तिसरा नियम अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे काय की तुमचा बँक खात्याला तुम्ही मोबाईल नंबर जोडला असेल जोडला असेल तर कमेंट करा. आता तुमचं कोणत्याही बँकेचं खातं असू द्या, तुमचा जो मोबाईल नंबर तुम्ही जोडला तर तो चालू असणं आवश्यक आहे. बऱ्याचशा बहिणीने काय केलं, बँक खात्याला मोबाईल नंबर जोडून टाकला, पण त्या मोबाईलला ते मॅच बॅलन्सच टाकत नाहीत, त्या मोबाईलला ते रिचार्जच करत नाहीयेत. तर असं कृपया करू नका. आता थोड्याच वेळात तुम्हाला अकरावा हप्ता जमा होणार आहे, त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की तुम्ही तुमच्या मोबाईल नंबरला मेसेज हे करा, रिचार्ज करा, जेणेकरून तुम्हाला मेसेज येईल. नाहीतर काय होईल की कंपन्या काय करतात, लगेच सगळ्या सुविधा बंद करून टाकतायत आणि कुठल्याही प्रकारचा मेसेज येत नाही. तर हे आपलं काम आहे, तर त्याला रिचार्ज करून ठेवा. दुसरी गोष्ट, बऱ्याचशा बँकांचा प्रॉब्लेम होतो, पोस्ट ऑफिसचा प्रॉब्लेम होतो की ते काय होतात की त्याचे मेसेजेस लवकर येत नाही, एस एम एस मिळत नाही. तर याकरता काय करा की तुम्ही काय करा, मिस कॉल फॅसिलिटीचा वापर करा, मिस कॉल बँकिंग फॅसिलिटीचा वापर करा. आता तुम्ही काय करायचं बघा की तुमची बँक असेल, उदाहरणार्थ स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, तुम्ही काय करा, गुगलवर सर्च करा State Bank of India miss call number, State Bank of India miss call number असं सर्च करा आणि तो तुम्हाला तिथे दिसेल. आणि त्या नंबरला फक्त मिस कॉल दिला की तुमचा बॅलन्स तुम्हाला समजून जातो. पण तुमचा मोबाईल ॲक्टिव्ह ठेवा, तुमच्या मोबाईलला रिचार्ज करा वेळच्या वेळी. नाहीतर बऱ्याचशा बहिणी काय करतात, ते मोबाईलला रिचार्ज करत नाही आणि तो मोबाईल नंबर बंद होऊन जातो आणि मग त्याच्यावर कसल्याही प्रकारचा मेसेज येत नाही. आणि मग बहिणी म्हणतात की आम्हाला हप्ता जमा झाला नाही, हप्ता जमा झाला नाही. पण ही आपली चूक आहे. आता सरकार याच्यामध्ये काहीच करू शकत नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील, या सगळ्या गोष्टी क्लिअर असतील तर तुमच्यासाठी पुढचा चौथा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. आता पुढे मी तुम्हाला जिल्ह्यांची यादी देखील सांगणार आहे की कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये अकरावा हप्ता सुरू झालेला आहे. त्या जिल्ह्याची यादी तुमच्या जिल्ह्याचं नावाचं नाव येतं का काय तेही बघून घ्या, कारण की त्या जिल्ह्यात जर तुमच्या जिल्ह्याचं नाव जर येत असेल आणि तुम्हाला मेसेज जर आलं नसेल तर मग थोडंसं काळजी करण्याचं कारण आहे. त्यामुळे तुम्ही काय करा, लवकरात लवकर या गोष्टी बघून घ्या. आता चौथा आणि अतिशय महत्त्वाचा नियम आहे की ज्यामध्ये आता बँक खात्याचा नाही आहे तर हा सरकारचा नियम आहे. बघा, हा जर नियमात तुम्ही बसले नाही तर विदाऊट एनी इंटिमेशन किंवा कुठलीही वॉर्निंग न देता तुम्हाला योजनेमधून डायरेक्ट बाहेर काढण्यात येणार आहे. पुढचा चौथा नियम ऐकण्यासाठी तुम्ही तयार आहात बहिणींनो?
लक्ष द्या का?
लाडकी बहीण योजनेसाठी सरकारचे चार कठोर नियम लागू झालेत. पहिला वजा, घरामध्ये चारचाकी वाहन असेल कुणाच्याही नावावर तर तुम्ही अपात्र. दुसरा वा, जर घरात कुणीही सरकारी नोकरी करत असेल, अगदी कॉन्ट्रॅक्टवर सुद्धा मायनस, तर अर्ज रद्द.
तिसरा, वजा जर कुणी आयकर भरत असेल, म्हणजे घराचं उत्पन्न जास्त आहे, वजा अपात्र ठराल. चौथा, एकूण वार्षिक उत्पन्न अडीच लाखांच्या आत हवं, वाजा त्याहून जास्त असेल तर योजना मिळणार नाही. सरकार आर टी ओ आणि आयकर विभागाकडून थेट माहिती मागवत आहे. चौकशी चालू आहे. सावध राहा. अर्ज फॉर्म भरताना योग्य माहिती द्या आणि पात्र असाल तरच पुढे जा. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा.